नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर हे आमचं गॅलरीत लावलेलं छोटंसं तुळशीचे रोपं, हळदीचं झाड, हा मनी प्लांट, हे कुबेराचं झाड, असं हे शेवंतीचं झाड, असं आमचं छोटंसं गॅलरीत लावलेला बगीचा आहे. आणि पाठीमागे असं मोठंसं झाड आहे छान असं नाही का, खाली गार्डन आहे, ते काय आता दिसत नाही. तर मग चाललंय आता सगळे साफसफाई चालली आहे. आता काहीतरी अरेंजमेंट करू, झाले का तुम्हाला दाखवू. साफसफाई चालू आहे आता. तर चला डेकोरेशनसाठी काय काय आणलं आहे ते तोपर्यंत दाखवतो तुम्हाला. डेकोरेशनसाठी असं नाही, आम्ही सगळं साहित्य आणलं आहे. तर आता बघू कसं डेकोरेशन करता येईल. तर काय काय आणलं आहे, तर सगळ्यात पहिले हे असे फुलं आणले बरं का, सुंदर असे फुलं आहे. आता बघू ते फुलांचा आपल्याला कुठे वापर करता येईल ना, त्याचं काहीतरी. आता मुलांचं चाललं आहे हे आणा ते आणा, यावेळेस डेकोरेशनला ते मदत करणार आहे. मग बघूया. बघा हा असा कपडा आणला आहे, भरपूर मोठा कपडा आहे तो नाही का, असं आहे ना, खूप मोठा कपडा आहे, असा सुंदरसा असा कपडा आणला आहे. आता हा आपल्याला कुठे बसवता येईल, काय करता येईल बघू आपण. परत हे असे नाही का थोडे असे आपण झाडाच्या फांद्या कशा फुलांच्या अशा भरलेल्या हे होतात, लटकलेले फुलं सुंदर दिसतात ना, तर ते अशा पद्धतीनं आणलं आहे. बघू आता याचं कुठे हे करता येईल. आणि हे पण आणलं आहे थर्माकॉल, विचार चालला आहे आता याचा वापर काहीतरी आपण काही कमान काहीतरी बनवू आणि त्या कमानीला त्या फुलांचं डेकोरेशन करू, असा आमचा विचार आहे. म्हणजे मुलांचं म्हणणं आहे, आता ते काय आपल्याला आयडिया दाखवते आपण बघू. तर असं आम्ही आणलं आहे गणपतीच्या डेकोरेशनचं साहित्य. आणि गणपती बाप्पा येणार ना, मग आता डेकोरेशन, त्याच्यासाठी त्या जागेची साफसफाई, स्वच्छता, मग ती सगळी तयारी चालू आहे. आणि संध्याकाळी गणपती बाप्पा पण बघायला जाणार आहे. खूप सुंदर सुंदर मूर्ती आलेल्या आहे यावेळेस, ते आपण तुम्हाला दाखवतो. तर पुढं व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बाप्पा एकदम थाटात बसलेले, एकदम सुंदर अशी छान मूर्ती आहे मस्त. तर चला तर आता आम्ही आलो आहोत गणपती बाप्पा बघायला. आणि बघा ना किती सुंदर युनिक अशा मूर्त्या आहे. बघा छोटं बाळ कसं मस्त हातात चहाचा कप घेऊन चहा प्यायला बसतं, तसं मस्त गणपती बाप्पाची मूर्ती. आणि ही मूर्ती बघा किती सुंदर आहे, केक कापताना बाप्पाची मूर्ती आहे. <laughs> म्हणजे इतक्या सुंदर मूर्ती आहे ना का आपलं मन आहे ना त्या मूर्तीत हरवूनच जातं की किती सुंदर कलाकुशल आहे. आणि ही बघा मुलगा मुलगी भेदच नको, इतकी सुंदर छोट्याशा बावलीच्या छोट्याशा क्यूटशा म्हणजे का मुलीच्या रूपात ही मूर्ती. बघा ना हा बालगणेश किती सुंदर आहे. तर यावर्षी खरंच खूप सुंदर गणपतीच्या मूर्ती आलेल्या आहे. खरंच त्या कारागिरांची कारागिरी खरंच खूप छान आहे. तर चला तुमच्या पण घरी गणपतीची कशी तयारी चालली, गणपती बाप्पाच्या आगमनाची कशी तयारी चालू आहे ते आम्हाला सांगा. आणि ही मूर्ती बघा किती सुंदर आहे, छोटा बालगणेशा चाललाय, गजराजाला ओढून घेऊन चाललाय सोंड धरून ना, खोडकर रूपात.